कोंडेश्वर मार्गावर असलेल्या विटाभट्टीवर 8 मेच्या दुपारी अचानक महसूल विभागाने बुलडोजर चालविला. 100 पोलीस, 6 पोलीस अधिकारी, 60 महसूल अधिकारी कर्मचारी यांच्या बंदोबस्तात भर उन्हात बुलडोजर चालवून विटाभट्टीवर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या आदिवासी कुटुंबावर उपासमारीची वेळ आणली. या कारवाईत हजारो कच्च्या विटाच्या मालावर सुद्धा बुलडोजर चालवून महसूल विभागाने आपला संताप व्यक्त तर केला नाही ना, हे दिसून आले. भर उन्हात झोपड्या जमीनदोस्त केल्याने आता लहान मुलांना कुठे न्यायचे असा प्रश्न आदिवासी कामगारांनी उपस्थित केला आहे. याच परिसरात मेडिकल कॉलेज बनण्यात येत असल्यामुळे येथील विटाभट्टी जमीनदोस्त करण्याची सुरुवात केली असा दबक्या आवाजात येथे सूर दिसून आला. बडनेरा कोंडेश्वर मार्गावरील मौजे अलियाबाद सर्वे नंबर 35 मध्ये शासकीय जागेवर अतिक्रमण करण्यात आलेल्या विटाभट्टी कारखान्यावर 60 महसूल अधिकारी कर्मचारी, 100 पोलीस कर्मचारी, 6 पोलीस अधिकाऱ्यांनी धडक बुलडोजर चालवून 20 ते 30 आदिवासी कुटुंबावर उपासमारीची वेळ आणली. 8 मेच्या सकाळी ही धडक कारवाई करीत अनेक एकरात असलेल्या अनेक वर्षांपासून असलेल्या विटाभट्टीवर बुलडोजर चालविला. एवढंच नाही तर लाखोंचा कच्च्या विटा मालावर सुद्धा बुलडोजर चालवून विटाभट्टी मालकाचे लाखोंचे नुकसान झाले. अतिक्रमण बुलडोजरने फक्त विटाभट्टीवरच बुलडोजर चालविला नाही तर याच विटाभट्टीवर अनेक वर्षांपासून रोजगाराला आलेल्या आदिवासी कुटुंबाच्या झोपडीसुद्धा जमीनदोस्त करून घरगुती साहित्यसुद्धा उघड्यावर फेकण्यात आले. या कारवाईने अनेक आदिवासी कुटुंब आपल्या लहान मुलांना घेऊन उघड्यावर आले आहे. यावर एक आदिवासी महिला कामगाराने आपली व्यथा व्यक्त केली. गेल्या 50 ते 60 वर्षांपासून जवळपास 130 विटाभट्टी कारखानदार बडनेरा ते कोंडेश्वर रस्त्यावर असलेल्या शासकीय भूखंडावर शासनाने आखून दिलेल्या महसूल कर भरणा करून विटाभट्टी कारखाने चालवित आहेत. या विटाभट्टी कारखान्यावर मेळघाटातील मोठ्या प्रमाणात कोरकू आदिवासी मजूर रात्रंदिवस राबराब राबून आपली उपजीविका भागवतात. अचानक महसूल विभागाने महानगरपालिका अतिक्रमण विभाग व भल्या मोठ्या पोलीस फौज फाट्यासह 8 मे रोजी जेसीबीच्या साह्याने विटाभट्टीसह मजुरांच्या झोपड्या पाडण्यास सुरुवात केली.
मजुरांच्या झोपडीत असलेले अन्नधान्य सुद्धा काढण्याची संधी प्रशासनानं दिली नाही. त्यांच्या पुढे आता निवारा अन्नधान्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. यावर आमच्या प्रतिनिधीने तहसीलदार घटनास्थळावरून निघून गेल्यावर एकही वरिष्ठ अधिकारी प्रसारमाध्यमांना माहिती देण्यास समोर आले नाही. काही विटाभट्टी मालक जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना भेटले असता त्यांना 20 मे पर्यंत स्थगिती देण्यात आली. या ठिकाणी कोंडेश्वर येथील विटाभट्टी ह्या अनधिकृत आहे. ती जागा सरकारी जागेवर असून ही अतिक्रमण केलेली जागा काढण्यासाठी आधीसुद्धा सर्व विटाभट्टी मालकांना नोटीस बजावण्यात आली होती. त्यामुळे आता महसूल विभागाने कार्यवाही केली. सर्व विटाभट्टीची जागा शासकीय मेडिकल कॉलेजसाठी राखीव आहे, अशी प्रतिक्रिया तहसीलदार विजय लोखंडे यांनी दिली.
कोंडेश्वर मार्गावर जे आहे ते महसूल प्रशासनाच्या वतीनं कारवाई करण्यात आलेली आहे. नेमकं काय कारण आहे, कशासाठी कारवाई?
मौजे बडनेरा व अलियाबाद येथील सरकारी ई क्लासमध्ये जवळपास 70 वीट भट्टीधारकांनी त्यामध्ये अतिक्रमण केलेलं आहे आणि सदर अतिक्रमण काढत असताना त्यांना प्रशासनातर्फे रीतसर नोटिसेस देण्यात आल्या. त्यांचा जबा क्लासवर जे अतिक्रमण केलेलं आहे ते काढून घेतो म्हणून, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी सदर जागेवरील अतिक्रमण न काढल्यामुळे आज सकाळी प्रशासनातर्फे अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू करण्यात आली. परंतु त्यामधील काही जे काही अतिक्रमणधारक होते हे मान्य जिल्हाधिकाऱ्यांना भेटले असता व त्यांना परिस्थिती समजून त्यांनी सांगितली. मान्य जिल्हाधिकारी यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना 20 मे पर्यंत त्यांनी त्यांचा जो काही तिथे तयार केलेला माल होता, विटांचा माल, तो काढून घेण्याबाबत निर्देश देण्यात आले. तसेच 20 मे नंतर त्यांची कोणत्याही परिस्थितीत त्यांचं ऐकून घेण्यात येणार नाही व त्यांचं जर तिथे अतिक्रमण असेल तर ते अतिक्रमण पूर्णतः काढून घेण्यात येईल, असे स्पष्टपणे निर्देश आज मान्य जिल्हाधिकारी महोदय यांनी संबंधित अतिक्रमणधारकांना दिलेले आहे.
सर, नेमकं त्या ठिकाणी
या अनुषंगानं मौजे अलियाबाद येथे सर्वे नंबर 9 मध्ये काही अतिक्रमणधारकांनी त्यामध्ये वीटभट्टीधारकांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्यामध्ये मेडिकल कॉलेज साठी ती जागा आरक्षित करण्यात आलेली आहे. तर त्या जागेवर सुद्धा त्या जागेचं सुद्धा नियमाप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी नियमानुसार अतिक्रमण काढणार.
समोर हे मजूर बसलेले आहेत, त्यांचे घरं तोडलेले आहेत अतिक्रमण विभागाच्या दस्त्यांनी. आणि या संदर्भात माझ्यासोबत एक मजूर आहेत. दादा, नाम क्या आपका?
रविशंकर मावसकर.
अच्छा, आप यहाँ पे क्या काम करते?
यहाँ पर हम भट्टे पे.
कितने साल से?
हमको हो गए 4-5 साल से.
आज क्या हादसा हुआ आपके साथ?
आज के बहुत बेकार हो गया था खाने का, अभी खाने का सोई नहीं है अभी टाइम में. हाँ.
आपकी झोपड़े थे वो तोड़ डाले?
और अपने ये जेसीबी वाले ने थोड़ा क्या
तोड़ा ना.
आप क्या बोलेंगे?
अब जेसीबी ने तोड़ा ना, मालक नहीं था ना हमारा, ठेकेदार यहाँ नहीं था ना।
और ठेकेदार को लेके हमारे पैसे किसी को ही रे एवार था ना.
हाँ, हमारा खोपड़ी से सामान नहीं निकलन दिया तो तड़का मारे ने हम आ
किसने तोड़ा? पुलिस और
पुलिस वाले ने.
गए बाहर।
ये भाई हमारे
हाँ,
अभी पूरा बाहर में आ गए, रास्ते पर आ गए तो क्या है?
रास्ते में रखा गट्टी, वहाँ से उठा, यहाँ से उठा।
हाँ,
मनीष
यहीं बैठ के लगा सर.
आणा सामान फेकून दिला, आणा सारी बेकार झाला, तेल आणले होतं ते बेकार झाला. आता उद्या परवा तर बाजार केला आम्ही. आता लेकरं काय खाईन? सध्या स्वयंपाक नाही केला घरचा. पहिले काम केला तिकून आणं म्हणजे 12 वाजता आम्ही स्वयंपाक करते, 2 वाजता जेवते. आता तेच नाही, आता लेकराला काय चारा सांग? आता कोण देईन आम्हाला? पहिले तर सांगायला लागणार होता ना, स्वयंपाक केला काय, जेवला काय, लेकराला पाणी आणला काय?
नाही, खोपडी तोडा लागत नव्हता आमचा.
आता सध्या पाणी नाही, त्याच्या तरी नाही, कुठून आणा?
शहरातील कोंडेश्वर रस्त्यावर जे असलेल्या विटा भट्टेचे कारखाने आहेत ते अतिक्रमण विभागाने आज तोडलेले आहेत आणि या संदर्भात माझ्यासोबत येथील एक विटाभट्टी धारक आहेत.
एकच तोडलेला आहे म्हणा.
नाव काय आपलं?
सुधाकर यादवराव खोब्रागडे.
बरं, आपली हे विटाभट्टी संदर्भात जी कारवाई झाली त्या संदर्भात आपलं काय मत आहे, काय सांगणार?
हॅलो,
हां,
सर्व तोडणं आहे तर सर्वांच्याच तोडा, माझी एकट्याचीच तोडू नका. तर मी एकटाच, माझ्या एकट्याचाच गुन्हेगार नाही आहो मी.
किती वर्षापासून आपली वीटभट्टी आहे इथं?
20 वर्ष झाली,
किती कामगार असतात?
जवळजवळ 40-50 कामगार आहेत.
आपलं म्हणणं काय नेमकं?
नेमकं सर्वात नुकसान करा तर सर्वांचाच करा, माझा एकट्याचाच करू नका. मी काय,
म्हणजे जेवढे विटाभट्टे असतील त्यांचं तोडले नाही, आपलं एकटा तोडलं असं आपलं म्हणणं आहे.
हो, माझा एकट्याचाच का तोडलं भाऊ? मी काय दुश्मन आहो का तुमचा?
आता आपण काय करणार?
डिपार्टमेंट सरकारचा.
आपण काय करणार आता?
आता मी शासनावर केस करणार
आपण ही जागा घेतली लीजवर असते, ती लीज आपण शासनाची लीज भरलेली आहे का?
आहे, भरलेली आहे, दरवर्षी भरत आहोत, दरवर्षी.
मी vijay ingle बोलतो. माझ्या भट्टीचं हे नुकसान झालं आहे. खोपड्या वगैरे पाडल्या आणि विटा भट्टीचं नुकसान केलं, पक्क्या विटायचंही नुकसान केलं आणि कच्च्या मालाचंही नुकसान केलं. आता मी याच्यावर काय करू शकतो हे विचार सांगा आता तुम्ही.
किती हजार किती लाखाचं नुकसान झालं आपलं?
माझं 3 एक लाखाचं नुकसान झालं.
आणि किती वर्षापासून आपला हा व्यवसाय आहे?
हा माझा व्यवसाय आहे 25 वर्षापासून.
तर तुम्हाला यापूर्वी काही सूचना दिल्या होत्या का?
सूचना नाही आहे सर.
बोला ना. अजून आपलं म्हणणं काय आहे?
अजून हे मजूर, आमचे मजूर जे आहे, आता हे मजूर कसे काय ठेवावं आम्हाला विचार पडला. मजुराचे खोपड्या पाडल्या, जेवण करायचे होते ते जेवण करून राहिले होते, त्यातच म्हणत होते की बाहेर निघा तुम्ही, सामान काढा, लवकर काढा, लवकर काढा. त्यात आम्हाला त्रास दुनियाभराचा झाला, सामान काढणं हे काढणं, बोलायला चान्स नाही दिला त्यांनी. आणि आता इथं समोर आमच्या 2-3 भट्ट्या खसखुसो केल्या, झोपड्या खसोखुसो केल्या आणि समोरच्या भट्ट्या ज्या आहे आता त्यांचं काम थांबून दिलं. आता याच्यात आमचं कसं होईल? करायचं आहे तर सर्वांचं करायचं होतं, नाही तर मग काम कोणाचंच नाही, थांबून द्यायला लागत होतं. आता मी याच्यात काय बोलू शकतो?
म्हणजे हेतू पुरस्पर तुमच्याच भट्ट्या तोडल्या असा तुमचा आरोप आहे का?
आता आमचा आरोप मग तसं समजा लागते, कारण की तीनच विटा भट्टीवाल्यावर नुकसान झालं आहे, बाकी कोणावर नुकसान झालं नाही, समोर थांबून गेलं आहे नुकसान.
हे ना कोणा थांबवलं आहे का काम?
आता हे आम्हाला माहिती नाही, लीडर लोक आले, हे कोण कोण आहे काय माहिती.
नाव काय पडलं?
विजय इंगोले.
हे आहे विजय इंगोले यांची भट्टी. हे सुद्धा पूर्ण नेस्त नाबूद केलेली आपण पाहू शकता. पूर्ण विटाचा इथं चुराडा झालेला आहे आणि जवळपास 3 ते 4 लाखाचं नुकसान झाल्याचा यांचा म्हणणं आहे.
एक मिनिट. कोपड्या कोपड्या दाखवा.
तसेच इथं मजुरांसाठी हे झोपड्या बांधलेल्या दिसत होत्या. पाहू शकता आपण, इथं मजूर बसलेले आहेत.
बेघर झाले.
त्यांच्या झोपड्यासुद्धा तोडून टाकलेल्या आहेत. ते जेवण करत असताना त्यांच्या वर पोलीस कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांना घराच्या बाहेर काढून त्यांच्या झोपड्या तोडलेल्या आहे. जवळपास 42 ते 43 सध्या तापमान आहे, मात्र या तडपत्या उन्हात ते आता कुठं राहतील असा प्रश्न यांच्या समोर आता.